बातमी काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेसची दुसरी यादी जाहीर झाली आहे. यात काँग्रेसकडून आमदार विकास ठाकरे यांचं नाव घोषित झालं. याच संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी. पाहूया.
काँग्रेसची दुसरी यादी काल अ, जा- प्रसारित करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने नागपूर मधून जे उमेदवार आहेत काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, भाऊ, काय सांगाल, अ, पहिली तुमची प्रतिक्रिया काय?
पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला लोकसभेची तिकीट दिलेली आहे आणि याआधीही पक्षाने मला अनेक पदं दिले. आठ वेळा मी निवडणुका लढलो, महापौर होतो, विरोधी पक्षनेता, आमदार, आणि इतक्या दिवसात केलेल्या कामाची पावती म्हणून पक्षाने जी मला तिकीट दिली आहे आणि जो जनाधार पाहून तिकीट दिली आहे आणि त्या ताकदीने मी लढून निवडून येऊन दाखवणार आहे.
भाऊ, प्रामुख्याने अ, काय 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 महत्वाचे मुद्दे असतील या अ, उमेदवारीमध्ये, तुम्ही निवडणुकीमध्ये?
आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही बघा, देशभरातील जे मुद्दे आहे, देशात जी अस्थिरता आहे, देशातील वातावरण आपण पाहत असाल की केंद्र शासनाच्या सगळ्या एजन्स्या हाती घेऊन सगळ्यांवर अटॅक करण्यात येतात. राज्यात काय चाललं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काय चाललं आहे, तर एकंदरीत या देशाची दिशा ठरवणारी ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये लोकशाही जिवंत राहावी यासाठी सर्व पक्ष एकत्रित होऊन विरोधातले लढत आहेत. तर आपण समजून जावे की हा देश कुठे चालला आहे आपला आणि या देशाला वाचवण्यासाठी ही लढाई लढायची आहे असं.
अ, खूप खूप धन्यवाद भाऊ. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.